न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. घाटंजीतील राजीव गांधी चौकात गटार नसल्याने रोगराईचा धोका, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. घाटंजी येथील राजीव गांधी चौकात गटार नसल्याने पावसाळ्यापूर्वीच नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सध्या गटार नसल्याने घरासमोरील सांडपाणी थेट रस्त्यावर वाहत आहे, ज्यामुळे दुर्गंधी पसरली आहे आणि रोगराई पसरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पावसाळ्यात ही समस्या अधिक गंभीर होण्याची शक्यता आहे, कारण गटारीतील घाण पाणी पूर्णपणे रस्त्याने वाहिल्याने साथीचे रोग पसरण्याचा धोका वाढेल. स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार, अनेक वर्षांपासून या भागात गटाराची सोय नाही. त्यामुळे सांडपाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही. विशेषतः पावसाळ्यात परिस्थिती बिकट होते. पावसाचे पाणी आणि गटारीतील घाण पाणी एकत्र होऊन रस्त्यावर येते, ज्यामुळे ये-जा करणेही कठीण होते, असे एका स्थानिक नागरिकाने सांगितले. यामुळे डास आणि इतर कीटकांचा प्रादुर्भाव वाढतो, ज्यामुळे मलेरिया, डेंग्यू, गॅस्ट्रो आणि इतर जलजन्य आजारांचा धोका निर्माण झाला आहे. या गंभीर समस्येकडे नगर परिषद आणि स्थानिक प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. यावर त्वरित उपाययोजना न केल्यास नागरिकांचे आरोग्य धोक्यात येईल आणि साथीचे रोग पसरू शकतात, अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. राजीव गांधी चौकातील या समस्येवर त्वरित तोडगा काढून गटारांची सोय करावी, अशी अपेक्षा येथील रहिवासी व्यक्त करत आहेत.